कारगिलवरून 70 किलोमीटर असलेल्या गारकोन या आर्यन व्हॅलीमध्ये आपण आता निघणार आहोत. वाटेत I love Indian army असा एका मोठा बोर्ड आपल्याला दिसतो, जो आपल्याला बटालिक सेक्टरच्या हॅम्बुटिंग ला म्हणजे कारगिल बटालिक रोडवर ही अशी उंच खिंड आहे जी 4024 मीटर म्हणजे 13,202 फुटावर आहे. हा पास हिवाळ्यामध्ये बंद असतो, फक्त मे ते ऑक्टोबरपर्यंतच इथून आपल्याला प्रवेश करता येतो. कारगिल शहराला बटालिकशी जोडणारा हा सर्वात लहान रस्ता आहे. आपण गारकोनमध्ये प्रवेश करतो. आता आम्ही गारकोन या गावात पोहोचलेलो आहोत. तिथं प्रथम आपल्याला नजरेला येतात ती ही फळं, ही द्राक्ष, की ज्यात लक्षात येतं की हा वेगळा भूभाग इथं याच कारणासाठी प्रसिद्ध आहे. गारकोनमध्ये संध्याकाळच्या वेळेला आम्ही मुद्दामून हे गाव पाहायला गेलो. अगदी छोटंसं गाव आहे. काही ठिकाणी नवीन इमारती आहेत, काही ठिकाणी जुनी घरं आहेत. जुनं आणि नवं असं दोन्ही प्रकारचं खेडं हिमालयाच्या कुशीत जे वसलेलं आहे Garkon, हे आपल्याला असं पाहता येतं. बाजूला इंडस नदीचा प्रवाह आपल्या कानावर सतत आदळत असतो. भव्य हिमालय, त्यावर प्रत्येक घराच्या गच्चीवर जर्दाळूची फळं ही अशी निवडताना दिसतात, याचं विश्लेषण केलं जातं
आप कैसे कर रही हो? कैसे कर रही हो देख रहा हूँ.
आणि हे जर्दाळू हे इथलं एक वैशिष्ट्य आहे.
टुकड़ा तोड़ दिया है.
हाँ.
हाँ, बी एक वो बाल्टी में डालती है, सीड है ना.
जी. तो एप्रिकॉट को क्योंकि बाद में सूखा वाला बेचते हैं.
इंडस नदी आणि हा दिसतोय हा आपल्याला सिंधू नदीचा काठ.
ये हमारा सिंधु घाट है.
हाँ,
अभी क्योंकि हम इंडस रिवर का वैली, मतलब हम उधर ही रहते, तो अभी फर्दर इन फ्यूचर जब भी सिंधु फेस्टिवल होगा वो पहले लेह में मनाया जाता है, अब से इधर मनाएंगे.
अच्छा, ये नया हो गया है, कभी हो गया ये?
हाँ, अब से इधर. हाँ, ये नया बनाया है,
हिंदू फेस्टिवल ना मनाएंगे.
मनाएंगे अभी, मनाया नहीं है अभी, ये नया बनाया है.
आम्ही ज्या होम स्टेमध्ये राहत होतो त्यांची मुलगी ही टीना, ती आम्हाला याबाबतची माहिती देते.
ये नदी कौन सी है?
Indus Indus.
हाँ? Indus, Indus river.
आम्ही या सिंधू घाटावर जाण्यासाठी जो पूल बांधलेला आहे त्या पुलावर निघालो आहोत. ही इंडस नदी आणि या नदीवरचा हा झुलता पूल. या पुलावर आपण जेव्हा प्रवेश करतो तेव्हा आपल्याला एका जुन्या जमान्यात जसे पूल असतात, तुम्हाला याच्या एका बाजूने दुसऱ्या बाजूला जाण्यात, त्याच पद्धतीचा हा झुलता पूल
आणि परत आपलं नाव ओरडतील बघा आता, आपलं नाव ओरडतील.
होईल. हे काय सरळ चालू आहे, याचं काय तसा ड्रोन लागत नाही, लागत असतं तर मी थांबलो असतो.
सिंधू घाटावर आपल्याला घेऊन जातो. आमच्यातले काही जण हा पूल पाहण्यासाठी खास या झुलत्या पुलाचं दर्शन घेण्यासाठी आणि त्याचा अनुभव आपल्या मनात जागता करण्यासाठी गेलो.
हे बघा, हा इकडं आता
नहीं, मैंने किया से.
ज्या होमस्टेमध्ये आम्ही राहिलो होतो तिथे आम्ही संध्याकाळचा आनंद असा घेतला. हिमालयाच्या पर्वतरांगेवर सूर्याचा कवडसा येतोय. ही फुलं ही आमच्या नजरेत भरतायत आणि आम्ही या गारकोनमध्ये आपला आनंद अशा पद्धतीने व्यक्त करतोय. Garkon हिमालयाचा हा वेगळाच भाग आपल्याला दिसतोय. या भागामध्ये प्रत्येक घरासमोर ही शेती केली जाते. डोंगराच्या मधोमध ही घरं आणि नदीच्या पलीकडे हा हिमालयाचा डोंगर, जर्दाळूची झाडं आणि असा विकसित होणारा, पर्यटकांसाठी खास आकर्षित करणारा असा हा गोरकॉनचा भाग, जिथं आपल्याला द्राक्ष, फुलं आणि जर्दाळू वाळत घातलेले आपल्याला दिसतात. या गावामध्ये वरच्या बाजूला लोक राहतात आणि खाली गुरं, मेंढ्या यांच्यासाठी एक वेगळी स्वतंत्र जागा केलेली असते. छोटे बोळ जसे असतात गावामध्ये तशाच पद्धतीचे इथे बोळ आहेत. अनेक घरं ही नव्याने बांधण्यात आली आहेत. काही ठिकाणी आपल्याला जुन्या वस्त्या दिसतात आणि आता त्याच ठिकाणी ही सिमेंटची सुंदर घरं आपण अनुभवतो. हे काही जुने गोरकॉनमधले लोक आपल्याला दिसतात. इथं आपल्याला सफरचंद दिसत आहेत.
आणि काही झाडंही आपल्या हाताशी येतात की जिथली फळं तोडून आपण अक्रोड खाऊ शकतो. या गावात हिंडताना एक वेगळाच आनंद आणि वेगळाच प्राणवायू आपल्या मनात आपण साठवून ठेवतो. काही सरकारी योजना म्हणजे आयुष्यमान आरोग्य मंदिर हे गावोगावी पोचलेलं आहे. हे छोटंच खेडं आहे, फार वस्ती नाही आहे इथे. 4-5 हजार वस्तीचं हे Garkon हे गाव आहे. आर्यन व्हॅलीतलं सगळ्यात महत्त्वाचं ही Aryan valley, इथे राहणारे लोक आपल्याला अलेक्झांडरचे वंशज आहेत असं समजतात. प्रत्येक घरामध्ये आणि घराच्या गच्चीवर ही अक्रोडाची फळं आपल्याला दिसतील. बौद्ध मंदिर आणि या मंदिराची केलेली उत्तम अशी सौंदर्य रचना, ही नवीन घरं, हा इंडस नदीचा परिसर आणि जिथं आम्ही संध्याकाळचा मनमुराद आनंद घेतला. हे बौद्ध मंदिर एका चौकात आपल्याला दिसतं. हा इंडस नदीवरचा झुलता पूल जो लाकडी पद्धतीनं बांधलेला आहे आणि तुम्ही त्या पुलावर गेलात की तुम्ही स्वतःही झुलत राहता. हा आता जुना पूल आहे. या पुलावरून आपण पलीकडे गेलो की सिंधू घाट आपल्याला दिसेल. तिथे चहाचा आनंद आणि पर्यटनाचा समाधानाचा श्वास घेत आम्ही सगळे निवांत बसलो आहोत. उंच पर्वतांच्या रांगा, तिथल्या होमस्टेमधल्या स्वयंपाकघरामध्ये अशा पद्धतीची रचना असते, जिथे वेगवेगळी भांडी मांडून ठेवलेली असतात. जेवढी जास्त श्रीमंती तेवढी ही भांडी जास्त, त्याचं सुशोभीकरण जास्त. आणि खाली बसून आपण भोजनाचा आस्वाद या होमस्टेमध्ये घेतलेला आहे. आमचे सर्व पर्यटक मित्र हा आनंद घेत आहेत. आम्ही ज्या होमस्टेमध्ये राहिलो तिथले ती टीना, तिची आई, आणि तिथेच एक म्युझियम केलेलं आहे की जिथं आर्यन संस्कृतीचे काही अंश पाहायला मिळतात. हा गोरकॉनमधला आमचा होमस्टे म्हणजे आमच्या आयुष्यातील एक अवर्णनीय सुखाचा हा भागच होता.